देवाचिये द्वारी कीर्तनाची वारी.
देवाचिये द्वारी कीर्तनाची वारी या भक्ती जागरात मी सुरभी हांडे तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. मंडळी, समानता, देवता, मानवता हे शब्द आपण बऱ्याचदा ऐकलेत आणि वाचलेही आहेत. पण परमेश्वराची कृपा यापेक्षा मोठी श्रीमंती आणि समृद्धी दुसरी काय असू शकते? आज असंच याहीपेक्षा जास्त श्रीमंत होऊयात आणि समृद्धही होऊयात आजच्या या कीर्तनातून. चला तर मग.
हरी जय जय राम कृष्ण हरी,
जय जय राम कृष्ण हरी,
हरी जय जय राम कृष्ण हरी,
जय जय राम कृष्ण हरी,
हरी जय जय राम कृष्ण हरी,
जय जय राम कृष्ण हरी,
हरी जय जय राम कृष्ण हरी,
जय जय राम
हरी जय जय राम कृष्ण हरी,
जय जय राम
जय जय राम कृष्ण हरी,
जय जय राम
जय जय राम कृष्ण हरी, हरी जय जय राम कृष्ण हरी, हरी जय जय राम कृष्ण हरी,
जय जय राम जय जय राम जय जय राम.
रूप पाहता लोचनी, रूप पाहता
लोचनी, पाहता लोचनी,
रूप सुख झाले हो साजनी, तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा,
सुख झाले ओ साजनी,
तो हा विठ्ठल बरवा,
तो हा विठ्ठल बरवा,
तो हा माधव बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा,
तो हा माधव बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा.
बहुता सुकृताची जोडी,
बहुत सुकृताची
म्हणून विठ्ठले आवडे तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा.
म्हणून विठ्ठली आवडी तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा.
सर्व सुखाचे आगर,
सुखाचे आगर.
बाप रखुमा देवीवर तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा.
बाप रखुमा देवी वर तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा.
तो हा माधव बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा.
तो हा माधव बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा.
जय जय राम कृष्ण हरे, हरे, जय जय राम कृष्ण हरे,
जय जय राम कृष्ण जय जय राम कृष्ण हरे,
जय जय राम कृष्ण हरे,
जय जय राम कृष्ण हरे,
जय जय राम कृष्ण हरे, जय जय राम कृष्ण हरे, हरे राम कृष्ण हरे, जय जय राम,
जय जय राम कृष्ण हरे, जय जय राम कृष्ण हरे, राम कृष्ण हरे, जय जय राम, जय जय राम, जय जय राम.
वैष्णवा संगती सुख वाटे जीवा,
वैष्णवा संगती सुख वाटे जीवा,
वैष्णवा संगती सुख वाटे जीवा,
वैष्णवा संगती सुख वाटे जीवा.
आणि कमी देवा काही नेणे,
आणि कमी देवा काही देणे, आणि कमी देवा काही देणे.
गायनाचे उडे आपुलिया छंदे,
गायनाचे उडे आपुलिया छंदे,
गायनाचे उडे आपुलिया छंदे,
गायनाचे उडे आपुलिया छंदे.
मनाचे आनंदे आवडीने,
मनाचे आनंदे आवडीने, मनाचे आनंदे आवडीने.
लाज भय शंका दुराविला मान,
लाज भय शंका दुराविला मान.
न कळे साधन या परते,
लगे साधन या परते, न लगे साधन या परते.
तुका म्हणे आता आपुल्या सायासे,
म्हणे आता आपुल्या
तुका म्हणे आता पुल्या सायासे,
तुका म्हणे आता पुल्या सायासे,
आम्हा जगदीशा सांभाळावे,
आम्हा जगदीश सांभाळावे, आम्हा जगदीश सांभाळावे.
गायनाचे उडे आपोलिया छंदे,
गायनाचे उडे आपुलिया छंदे,
गायनाचे उडे आपोलिया छंदे,
गायनाचे उडे आपुलिया छंदे,
मनाचे आनंद आवडीने,
मनाचे आनंदे आवडीने, मनाचे आनंदे आवडीने.
जय विठोबा रखुमाई,
हो बारकुमार,
जय विठोबा रखुमाई, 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 जय विठोबा रखुमाई.
हो बारकुमार, हो बारकुमार, हो बारकुमार, हो बारकुमार, हो बारकुमार, हो बारकुमार, हो बारकुमार.
आ
वैष्णवा संगती सुख वाटे जीवा, वैष्णवा संगती सुख वाटे देवा.
वैष्णवा संगते सुख वाटे,
सुख वाटे देवा
वैष्णवा संगते सुख वाटे जीवा.
आणि कमी नेने काही देवा, आणि कमी नेने काही देवा, काही देवा. गायनाचे बुडे आपुलिया छंदे, गायनाचे बुडे आपुलिया छंदे.
आणि कमी देवा काही नेने, आणि कमी देवा काही नेने, गायनाचे ओढे आपुलिया छंदे, गायनाचे ओढे आपुलिया छंदे.
गायनाचे आपुलिया मनाची आनंदे आवडीने, मनाची आनंदे आवडीने, आवडीने. गायनाचे बुडे आपुलिया छंदे, गायनाचे बुडे आपुलिया छंदे.
मनाचे आनंदे आवडीने, मनाचे आनंदे आवडीने,
आवडीने. गायनाचे बुडे आपुलिया छंदे, गायनाचे बुडे आपुलिया छंदे.
आपुलिया छंदे, आपुलिया छंदे.
ए आपुलिया ठाल. हला
विठ्ठल
हला
विठ्ठल
हला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान, माऊली ज्ञानेश्वर महाराज, जगद्गुरु संत तुकाराम, सद्गुरु गंगागिरी महाराज, सद्गुरु नारायण गिरी महाराज, भैरवनाथ महाराज, साई बाबा की जय, सब संतन की
विठ्ठल जय.
वैष्णवा संगती सुख वाटे जीवा, आणि कमी देवा काही नेणे, गाये नाचे उडे आपुलिया छंदे, मनाचे आनंदे आवडीने, लाज भय शंका दुराविला मान, नकळे साधन या परते, गाये नाचे उडे आपुल्या छंदे, मनाचे आनंदे आवडीने. तुका म्हणे आता आपुल्या सायासे, आम्हा जगदिशा सांभाळावे, गाये नाचे उडे आपुलिया छंदे, मनाचे आनंदे आवडीने. विठ्ठला विठ्ठला विठ्ठला
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
पांडुरंगा करो प्रथम नमन,
पांडुरंगा करू प्रथम नमन, चरण संता दुसरे चरण संता संत कृपादाने कथेचा विस्तार, संत कृपादाने कथेचा विस्तार, कृपादाने कथेचा विस्तार, संत कृपादाने कथेचा विस्तार.
दुसरे चरण संताजिया, जाणे कथेचा विस्तारू, बाबाजी जाणे कथेचा विस्तारू, बाबाजी सद्गुरु दास तुका.
बाबाजी सद्गुरु दास तुका, बाबाजी सद्गुरु दास तुका.